मुंबईने ट्राम बघितली, त्याच्यानंतर रेल्वे बघितली आणि नंतर घाटकोपर वर्सोवा मेट्रो बघितली आणि आता ही ॲक्वा लाईन थ्री मेट्रो. तर आज आपला प्रवास होणार आहे ॲक्वा लाईन थ्री मेट्रोचा फेविकॉल मरोळ नाक्यापासून ते सी एस एम टी स्टेशनपर्यंत. तर अशा रीतीने सुरू करूया प्रवासाला. आता आधी मी ठाण्यावरून आलो घाटकोपरला आणि घाटकोपरवरून ही घाटकोपर वर्सोवा मेट्रो पकडली. घाटकोपरवरून आता उतरलोय मरोळ नाक्याला आणि मरोळ नाक्याला ही जी ॲक्वा लाईन थ्री मेट्रो आहे. तर आता आपण जाऊया पुढे या ॲक्वा लाईन मेट्रोमध्ये. तर इथे प्रत्येक स्टेशन्सला अशी प्रत्येक ब्रँड्सची नावं दिली आहेत, जसं की हे फेविकॉल मरोळ नाका. आणि आता मी स्टेशनच्या बाहेर आलोय आणि आपण स्टेशनच्या बाहेर उतरलो की फायर ब्रिगेडचं जे मरोळ नाक्याचा जो मेन नाका आहे तिथेच बाजूला हे स्टेशन आहे. तर ही आहे ॲक्वा लाईन थ्री मेट्रो आणि सुसज्ज अशी स्टेशन्स बांधलेली आहेत. तर हे सगळं ग्रेनाइटमध्ये काम केलेलं आहे आणि कमीत कमी एक दोन ते तीन मजले खाली ही मेट्रो आहे, जमिनीच्या खाली, आणि वरून सगळं ट्रॅफिक स्मूथली चालत असतं रस्त्यावरचं आणि त्याच्या खाली ही ॲक्वा लाईन मेट्रो आहे. ही मेट्रो जाते मिठी नदीच्या खालून आणि अशी करत करत हा चौतीस किलोमीटरचा टप्पा आहे. तो चौतीस किलोमीटर ते चाळीस किलोमीटरचा टप्पा म्हणजे R A J V L R पासून ते कफ परेड पर्यंत. पण आज माझा प्रवास असणार आहे, आता वाजले तीन पंचवीस आणि आता मी तिकीट काढतोय. ॲक्च्युली मी ऑनलाईन तिकीट काढत होतो, पण इथे इंटरनेटचा खूप प्रॉब्लेम आहे. खाली इंटरनेट बिलकुल नाही आहे, नेटची सुविधा बिलकुल नाही आहे. तर त्याच्यामुळे मी परत वर आलो आणि तिथे जीपेने तिकीट केलं तर सत्तर रुपये तिकीट. खरं म्हणजे R A J V L R ते कफ परेड हे सत्तर रुपये तिकीट आहे. आणि हे बघा, आपण बघत असाल तर कम्प्लीट हे स्टेशन्स अंडरग्राऊंड आहेत, बेसमेंटमध्ये कमीत कमी दोन मजले तरी खाली आहेत स्टेशन. तर तसं हे स्टेशन खाली तीन माळे किंवा दोन माळे आहेत. स्टेशन सुद्धा दाखवणार आहे आणि ह्या प्रत्येक स्टेशन्समध्ये हे असं आपल्याला गाईडलाईन्स दिलेले आहेत. तर आता आलो आहे आपण ह्या फेविकॉल मरोळ नाका स्टेशनवर आणि मेट्रो सुद्धा आलेली आहे कफ परेडची. तर हे फेविकॉल मरोळ नाका स्टेशन. आता मी चढतोय मेट्रोमध्ये, मेट्रोमध्ये आलेलो आहे. तर मी बघितलं ना तर खूप फॉरेनर्स लोक इथे, बरीच फॉरेनर्स लोक फिरत होती या मेट्रोमध्ये. मला वाटतं ते सुद्धा प्रवास करून बघत होते. तर मी बघितलं बरीच जी पब्लिक होती ना ती ऑलमोस्ट फक्त म्हणजे जस्ट शनिवार होता आणि फिरायला आलेली. तर आता पुढे स्टेशन आणि स्टेशन सुद्धा आहे ना दोन मिनिटामध्ये येतं खरं जर बघितलं तर.
जास्तीत जास्त दोन मिनिटं ते एक मिनिटं लागतात पुढचं स्टेशन यायला. आणि आता मी आलोय इंटरनॅशनल एअरपोर्ट टर्मिनल टू ला. हे आहे Chhatrapati Shivaji Maharaj terminal two airport. आणि मी पूर्ण प्रत्येक स्टेशनला उतरणार आहे आणि तुम्हाला पूर्ण स्टेशन्स कसे आहेत ते दाखवतोय. बघा, हे या एअरपोर्ट रोड स्टेशनला हे असं मोठे मोठे गोल पिलर आहेत आणि त्याच्यावर हे बारीक असं मोझाइक्स मध्ये टाईल्स लावलेले आहेत. आणि हे बघा, हे इथे हे गेट सुद्धा, सेफ्टी गेट सुद्धा दिलेले आहेत मेट्रोचे. हे खूप छान काम केलेलं आहे. तर हे बघा, हे असं अद्ययावत असं स्टेशन आणि पब्लिक तशी कमी होती. आणि आता मी परत पुढच्या मेट्रोमध्ये, जी मेट्रो आली आता टर्मिनल टू ला, त्याच्यामध्ये मी चढलोय. आणि मेट्रो सुद्धा एकदम छान आहे. कलर स्कीम पण मला आवडली. ॲक्वाचा कलर ठेवला आहे तो ग्रीन कलर. तर ही बघा, ही मेट्रो आता आली सहार रोडला. आणि सहार रोडला सुद्धा हे बघा ना, ह्या पिलरचं खूप छान असं काम केलेलं आहे. आणि संपूर्ण काम आहे ना, हे ग्रेनाइट लावलेले आहे चारी बाजूला. संपूर्ण सं-, सगळं स्टेशन कम्प्लिटली ह्या ग्रेनाइटमध्ये केलेलं आहे. तर हे सहार रोड वरती सहार गाव आहे जे, आणि हे खाली सहार बेसमेंटमध्ये स्टेशन. आता बघा ना, ही मला खूप कलर स्कीम खूप छान वाटली. एकदम मस्त टाईल्स लावलेले आहेत कॉफी कलर आणि क्रीम कलर मध्ये. आणि बघा किती अवाढव्य स्टेशन आहे. आणि हे गेट सुद्धा, सेफ्टी गेट सुद्धा दिलेले आहेत. मेट्रो आली की हे गेट ओपन होतात आणि इथे हे इंडिकेटर सुद्धा दिलेले आहेत किती वेळ वेळाने मेट्रो येणार आहे. आता ही जी मेट्रो आहे ना आपण बघतोय, ही आहे ऑपोजिट साईडची, म्हणजे ही जाणार आहे R J V L R ला. आणि बसायला पण बघा ही जबरदस्त सिस्टम केलेली आहे. आणि इथे एक चांगलं आहे की मेट्रोमध्ये म्हणजे तिकीट काढल्याशिवाय तुम्ही मेट्रोच्या स्टेशनमध्ये आतमध्ये येऊ शकत नाही. तर आता ही कफ परेडची मेट्रो आलेली आहे, हे बघा. आणि मी आता ह्या स्टेशनमध्ये चढणार आहे, हे आहे सहार रोड स्टेशन. तर आता मी ह्या सहार रोड स्टेशनमध्ये मेट्रोमध्ये आलेलो आहे. आणि मी मगाशी म्हटलं ना बघा की सगळी लहान मुलं वगैरे आलेली आहेत मेट्रो बघायलाच. खरं म्हणजे लोक मेट्रो बघायला आलेली आहेत. आता हे मी ऍक्च्युली मी जे टर्मिनल वन स्टेशन होतं ना ते स्किप केलं. कोण ओळखू शकतं का ह्या मराठी ऍक्टरला? तर जर जे ओळखत असेल त्यांनी कमेंटमध्ये नाव सांगा आणि मी व्हिडिओच्या शेवटी सांगेन की कोण ऍक्टर आहे ते. तर आता आपण आलोय सांताक्रूज मेट्रो. आणि मी म्हटलं ना मग अशी प्रत्येक स्टेशनला हे असं म्हणजे मोठ्या मोठ्या ब्रँड्सना दिलेले आहेत. आता हे बघा, हे खूप सुंदर असं काम केलेलं आहे प्रत्येक स्टेशनचं. आता हा ग्रेनाइट बघा, ग्रे कलरचाच ग्रेनाइट लावलेला आहे आणि अवाढव्य असं स्टेशन्स आहेत.
प्रत्येक ठिकाणी इंडिकेटर आहेत आणि लेडीजचा डबा आहे तो एकदम कोपऱ्यामध्ये आहे. आणि शनिवार असल्यामुळे गर्दी नव्हती तशी. आणि जी मित्रांनो जी गर्दी दाखवतात ना, जी झाली ती पहिले दोन दिवस झाली. आणि ती मी विचारलं इथे मेट्रोच्या एका एक्झिक्युटिव्हला, तर त्यांनी सांगितलं की व्ही टी स्टेशन पासून ते कफ परेड आणि विधान भवन तिथे जायला ती गर्दी होती, आणि विधान भवन पासून ते परत इथे रिटर्न यायला व्हीटीला. तर ही बघ आता ही दुसरी एक मेट्रो आली आहे आणि मी आता त्या मेट्रोमध्ये परत चढलेलो आहे. परत ही मेट्रो तुम्हाला आतून दाखवतो. प्रत्येक म्हणजे कमीत कमी मी दहा ते पंधरा मेट्रो मी सोडल्या आणि परत पकडल्या. आता आलोय आपण वांद्रे कॉलनीला. आता मी डायरेक्ट सहार रोडवरून वांद्रे कॉलनीला आलो, मधलं एक स्टेशन स्किप केलं आणि हे वांद्रे कॉलनी स्टेशन. हे बघा ना, सगळीकडे एस्केलेटर्स आहेत, जिने आहेत आणि खूप छान असं ठेवलेलं आहे काम. आणि इथे काय एक मला गोष्ट आवडली ना की रेल्वे लोकल सारखं नाही आहे की कोणी येतोय टाइमपास करेल आणि मग भिकारी येतील किंवा अजून कोणी येतील, ते फेरीवाले येतील, असं होणार नाही. कारण घाटकोपर मेट्रोला सुद्धा असं काय होत नाही. जो येतो फक्त आपला पटकन मेट्रोच्या स्टेशन आपल्या मेट्रोमध्ये चढतो, आपल्या ज्या डेस्टिनेशनला जातो तिथे उतरतो आणि परत बाहेर. हे बघा, हे मी पूर्ण वांद्रे कॉलनी स्टेशन तुम्हाला दाखवतोय. तर असं मी प्रत्येक स्टेशनला उतरलो आणि मेट्रोमध्ये चढलो. मला वाटतं हा पहिलाच असा व्हिडिओ असेल की जो प्रत्येक स्टेशनला चढलोय आणि प्रत्येक आणि मी मेट्रो स्टेशन दाखवतोय. आता ही समोरची मेट्रो आहे वांद्रे कॉलनीची. ऍक्च्युली ही आर ए जे बीला जाणारी मेट्रो आहे. आणि प्रत्येक स्टेशनला ना हे असे बोर्ड्स बनवलेले आहेत की तिथे तुम्हाला म्हणजे कुठे उतरायचं, कुठले गेट आहेत, जसं की बी वन आहे, बी टू आहे, ए टू आहे, आणि प्रत्येक स्टेशनला आपल्याला ए टू झेड माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, असा हा पूर्ण प्रोजेक्ट जो आहे तो चौ चाळीस हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे एक्वा लाईन थ्री मेट्रोचा. तर आता ही वांद्रे कॉलनीला मेट्रो आली आहे आणि आता मी पुढच्या स्टेशनला जाईन. मेट्रोमध्ये बघा तशी पब्लिक ही खूप कमी होती. आणि इथे एक अजून एक सांगायचं आहे, इथे सायकल अलाव नाही आहे आणि हँडिकॅपसाठी ह्या ज्या व्हीलचेअर आहेत त्या अलाव, इथे व्हीलचेअरला जागा केलेली आहे आणि सायकल इथे अलाव नाही आहे. मला वाटतं सायकल वगैरे पुण्यामध्ये, तर मग अशी म्हटलं नाही, बरे बरेच फॉरेनर आहेत ते मेट्रोमध्ये प्रवास करतात. आणि हा थंडगार एसीचा गारेगार प्रवास.
आता मी उतरलो या पुढच्या स्टेशनला आणि हे स्टेशन आहे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स, बी के सी. आणि हे बी के सी जे स्टेशन आहे ना, हे मला वाटतं थोडं जंक्शन सारखं आहे, कारण की मी आता दाखवतो तुम्हाला पुढे. तर बघा, आता मी तीन पंचवीसला मेट्रो पकडलेली आणि आता मला बी के सीला यायला चा-, साडेचार झाले, म्हणजे बरोबर एक तास गेला माझा. आणि त्याच्यानंतर मी पुढचे स्टेशन स्किप्स केले, कारण की इतकं परत सारखं म्हणजे स्टेशनला उतरून प्रत्येक मेट्रो पकडणं मला रात्र झाली असती. आता हे बघा, मी मगाशी म्हणालो ना, हे बघा त्या साईडला सुद्धा स्टेशन आहे. इथे एक मेट्रो येईल, हे जे आपल्याला दिसतंय इथे हा जो ॲरो, आणि तिकडे ती लोकं उतरतायत बघा. म्हणजे हे मोठं जंक्शन टाईप स्टेशन बनवलेलं आहे बीकेसीचं. हे बघा, ती मेट्रो चालली, ही आरे जेव्हियरला चालली. आणि खरंच ना खूप वाटतं असं मनापासून, जर ही मेट्रो पॅरलल असती डोंबिवली ठाणा किंवा ठाण्यापासून विटी किंवा अशी पॅरलल असती ना, तर तुफान चालली असती, तुफान. कारण आता बघा ना मित्रांनो, ही मेट्रो पडते मध्ये, तर तिथे उतरून जाणं हे लोकांना तेवढं शक्य नाही आहे. ज्यांचं त्यांचं घर तिथल्या तिथे कुठे जवळ असेल, बीकेसीच्या जवळ असेल, धारावी, मरोळ नाका, तर त्या लोकांना ते परव म्हणजे ते परवडेबल आहे लोकांना. बीकेसी स्टेशनमध्ये चढलो, ही मेट्रो परत आली आणि बीकेसीच्या पुढचं स्टेशन आहे धारावी. आणि बघा इन टू मिनिट्स म्हणजे बीकेसी पासून धारावीला दोन मिनिटांमध्ये आपण येऊ शकतो. आणि हेच जर तुम्ही बीकेसी पासून धारावीला यायला जर रस्त्याने आपण आलो ना, तर कमीत कमी नाही म्हटलं तरी अर्धा तास तर नक्कीच जाईल ट्रॅफिकमध्ये. आणि प्रत्येक स्टेशन्सवर बघा नाव नावं वगैरे दिलेली आहेत. आणि आता मी धारावी स्टेशनला उतरलोय, तर बघा मी म्हटलं ना की हा पूर्ण असा बोर्ड लावलेला आहे, तिथे सगळी आपल्याला माहिती पडते की धारावी कुठे उतरल्यानंतर धारावीचं कुठे नाईन्टी फीट रस्ता आहे, कुठे सिक्स्टी फीट रोड आहे, माहीम आहे, हे सगळं तुम्हाला कळतं. आणि प्रत्येक स्टेशनच्या बाहेर जायला गेट सुद्धा दिलेले आहेत. त्या प्रत्येक गेटला A one, B one, B two असे गेट्सची नावं आहेत. आणि आपण जर सगळं जर नीट वाचलं तर आपण बरोबर त्या गेटला बाहेर पडतो. पहिला पहिला थोडंसं थोडं गोंधळायला होतं, पण एकदा आपली सवय झाली की तसं काही वाटत नाही. आता हे बघा, हे धारावी स्टेशन किती अद्ययावत असं स्टेशन बांधलंय. मला ना हे खूप आवडलं, छान काम केलं, अख्खं काम ग्रेनाइटमध्ये करून टाकलं, कलर मारायची झंझटच ठेवली नाही गव्हर्नमेंटने. तर आता मी परत धारावी स्टेशनच्या मेट्रोमध्ये चढलोय आणि धारावीच्या पुढचं मला वाटतं स्टेशन आहे शीतलादेवी मंदिर. आणि दुसरी मला ना एक गोष्ट खूप आवडली, ह्या मेट्रोने आपण देवदर्शनाचा एक प्रवास नक्कीच होईल, कारण की इथे शीतलादेवी मंदिर आहे, इथे शीतलादेवी देवीला जाऊ शकतो. इवन इथून माहीमला जर आपण गेलो तर ते माहीमचं दर्गा सुद्धा आहे, त्याच्यानंतर दादरचं सिद्धिविनायक मंदिर आहे.
त्याच्यानंतर पुढे महालक्ष्मी आहे, मग काळबादेवी आहे. तर असे सगळे स्टेशन्स इथे ह्या मेट्रोने देवदर्शन नक्कीच होईल. आरे जे व्ही एल आर पासून ते कफ परेड पर्यंत सत्तावीस स्टेशन्स आहेत आणि चौतीस ते पस्तीस किलोमीटरचा हा पूर्ण टप्पा आहे. तर हे बघा, ही तुम्ही पूर्ण मेट्रो बघू शकता आता. आणि हे सगळे हँडल्स वगैरे बघा, खूप छान अशी पद्धत केलेली आहे. दोन्ही बाजूला बसायला आहे आणि मध्ये पब्लिकला उभं राहण्यासाठी आहे आणि मध्ये पण खूप मोकळी जागा आहे. तर आता आपण आलोय शीतलादेवी मंदिरच्या पुढचं दादरला आलोय आणि हे आहे दादर स्टेशनच्या जवळचं. आता मी तीन पंचवीसला मेट्रो पकडलेली, आता मला इथे दादरला यायला पाच वाजलेत. ते का? तर कारण की मी प्रत्येक स्टेशनला उतरतोय आणि प्रत्येक स्टेशन दाखवतोय त्याच्यामुळे, नाहीतर तुम्हाला वाटेल की दादरला यायला एवढा वेळ लागला, तर तसं नाही आहे. आपण मला वाटतं कफ परेडपर्यंत ऑलमोस्ट चाळीस मिनिटामध्ये वगैरे पोहोचतो, चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात. आणि हे बघा, हे दादर स्टेशन, आता एका मिनिटाने मेट्रो आलेली आहे आणि ही दादरची मेट्रो आली आहे. आणि मला वाटतं हे दादर स्टेशन इथून लांब आहे, तसं हे दादर स्टेशन ॲक्च्युली आहे सेना भवनला, शिवाजी पार्कला तसं, आणि तिथून मग दादर स्टेशनला चालत जाऊ शकतो. आणि बघा आतमध्ये कम्प्लिटली ही जाहिरात केलेली आहे. मेट्रो तशी खाली होती आणि मगाशी म्हणालो तसं बघा, हे बघा, हे अपंगांसाठी अशा ह्या इथे साईडला जागा सोडलेली आहे त्यांनी. आणि आता आलंय सिद्धिविनायक स्टेशन. मी म्हटलं ना, एक ते दोन मिनिटामध्ये पुढचं स्टेशन येतं, हार्डली एक ते दोन मिनिटामध्ये. तर बघा, हे असे एस्केलेटर, हे सिद्धिविनायक स्टेशन सुद्धा खूप छान बांधलंय. आणि आपण या सिद्धिविनायक स्टेशन मधून बाहेर पडलो ना की लाग समोरच सिद्धिविनायक मंदिर आहे. तर खरंच मुंबईमध्ये जे बाहेरून येतात ना फिरायला वगैरे, त्यांच्यासाठी तर खूपच मजा झाली आहे. हे बघा ना, किती सुंदर असं स्टेशन बांधलेलं आहे आणि सगळं काम मी म्हटलं ना ह्या ग्रेनाइटमध्ये वगैरे केलेलं. आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगवेगळं दिसतं, असं नाही की एकच पॅटर्न ठेवला आहे की एकाच पद्धतीचं ते जे मोनोटोनस काम केलं असं नाही. आता इथे ग्रे कलर आहे, कुठे कॉफी कलर आहे, कुठे दुसरा कलर आहे, ॲक्वा ब्ल्यू आहे. तर आता मी सिद्धिविनायक मेट्रोमध्ये चढलेलो आहे, सिद्धिविनायकला जी मेट्रो आली. आणि आता पुढचं स्टेशन आहे मला वाटतं वरळी. तर वरळी स्टेशन मी स्किप केलं आणि कारण की मागच्या माझा माझा मागचा व्हिडिओ बघा, मी इथे आय बटनमध्ये देईन, तर त्यावर स्टेशनमध्ये मी वरळीला उतरलेलो.
आणि आता आपण आलेलो आहे, मला वाटतं हे आचार्य अत्रे चौक स्टेशन आहे. हे बघा, हे Nippon India mutual fund Acharya Atre Chowk, mutual फंडचं सुद्धा नाव दिलेलं आहे, तेवढं सुद्धा सोडलेलं नाहीये निप्पॉननी. तर हे असं ग्रे कलरमध्ये स्टेशन्स वगैरेची नावं वगैरे सुद्धा सुंदर दिलेली आहेत. मराठीमध्ये वरती आहे तर खाली इंग्लिशमध्ये आहे. आचार्य अत्रे चौक स्टेशनला जी मेट्रो आली त्याच्यात चढलेलं आहे. आणि थोडी ह्या मेट्रोमध्ये जरा मला गर्दी वाटते. आता मी म्हटलं ना, ही सगळी जी पब्लिक आहे ना ही कम्प्लिटली फिरायला आलेली आहे. आणि आता आपण आचार्य अत्रे चौकने पुढे आलोय ह्या विज्ञान केंद्राला. ते विज्ञान केंद्र मी आधी ना माझ्या डोक्यामध्ये प्रकाशच पडे नाही, ट्यूबलाईट पेटतच नव्हती की हे विज्ञान केंद्र काय, विज्ञान केंद्र काय. नंतर मला कळालं की हे नेहरू सायन्स सेंटर आहे. तर आता आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना कळेलच की ते विज्ञान केंद्राचं नाव त्यांनी ते नेहरू सायन्स सेंटर, नेहरू हे नाव काढून टाकलेलं आहे आणि विज्ञान केंद्र केलेलं आहे. पुढे जाऊन त्या विज्ञानच्या पुढे अजून दुसरं काहीतरी लागेल, पण तो आपला विषय नाही आहे. आपला विषय आहे मेट्रोचे स्टेशन्स कसे अद्ययावत आहेत ते. हे बघा, एक खूप छान असं हे पण स्टेशन आहे. आणि इथून आपण बाहेर पडलो की आपण मला वाटतं येऊ हाजी अली वगैरे एरियापर्यंत येऊ. आणि ह्याच्या पुढची मी दोन तीन स्टेशन्स ॲक्च्युली स्किप केली, कारण मला वाटतं ह्याच्या पुढे स्टेशन आहे ना ते आहे महालक्ष्मी येईल. म्हणजे आपण महालक्ष्मी मंदिराला सुद्धा जाऊ शकतो. मी मगाशी जसं म्हणालो ना की देवस्थान जे करायचं आहेत ना आपल्याला, तर हे देवस्थान होऊ शकतात. शीतलादेवी, सिद्धिविनायक, मग महालक्ष्मी आणि मग पुढे काळबादेवी. काळबादेवीला मुंबादेवी आलं. हे बघा, हे असे बोर्ड सुद्धा लावलेले आहेत प्रत्येक स्टेशन्सला. तर आता आपण आलो ह्या H D F C Mahalakshmi मेट्रोला स्टेशनला. आणि आता मी एच डी एफ सी स्टेशनला चढलेलो आहे आणि पुढचं स्टेशन आहे ते मी स्किप केलं आहे, ते आहे ते Jagannath Shankar Sheth metro station. Actually त्याचं मला वाटतं नाव ताडदेव, ठीक आहे, जगन्नाथ शंकरशेठ स्टेशन मला काही आक्षेप नाही आहे, पण त्याचं खरं नाव ताडदेव असायला पाहिजे होतं. तर आता आपण आलोय पुढच्या स्टेशनला आणि मी हे स्टेशन स्किप केलं. त्याच्यानंतर मी गिरगाव सुद्धा स्किप केलं आणि मी आलो डायरेक्ट काळबादेव, काळबादेवी स्टेशनला, जे की क्रॉफर्ड मार्केट काळबादेवी. ते ह्या काळबादेवी स्टेशनला बघा, हे सगळे आपल्याला बोर्ड लिहिले आहेत. काळबादेवी मंदिर, झवेरी बाजार, त्याच्यानंतर क्रॉफर्ड मार्केट, असे प्रत्येक इथे आपल्याला बोर्ड दिलेले आहेत. आणि हे काळबादेवी स्टेशनचा हा बोर्ड.
आणि ह्याच्या पुढचं स्टेशन आहे ते आहे obviously C S M T Chhatrapati Shivaji Maharaj terminus metro. आणि हे स्टेशन मला खरंच परत तुम्हाला दाखवतो, कारण की मी स्किप केलं, मी नंतर खूप कंटाळलेलो ते सगळ्या स्टेशनला उतरून परत शूटिंग करून. तर आता मी तुम्हाला हे काळबादेवी स्टेशन दाखवतो. हे बघा, हे काळबादेवी स्टेशन आहे.
सी एस टी
आणि याच्या पुढे मी आता ही मेट्रो आली, याच्यात चढलो आणि आता आपण निघू सी एस एम टीला. आता हा एकदा शेवटचं मेट्रोचं दर्शन दाखवतो. हे कंप्लीट मेट्रो आहे बघा, ही मेट्रो तशी खाली आहे. आणि हे आलं Chhatrapati Shivaji Maharaj terminus metro station.
I love to किधर है?
आणि मेट्रो स्टेशनच्या स्टेशनमध्ये आपण बाहेर पडलो की हे एस्केलेटर लागतं आणि या एस्केलेटरने आपण वर आलो. हे बघा, ही मेट्रो चालली आहे आता कफ परेडला, म्हणजे मला वाटतं याच्या पुढचं विधान भवन स्टेशन आहे आणि मग त्याच्या पुढे हुतात्मा चौक, विधान भवन आणि मग कफ परेड. तर आता मी वरती आलो आणि आता इथे सुद्धा बोर्ड्स लावलेले आहेत बघा, हे जे जे स्कूल ऑफ आर्ट, त्याच्यानंतर हे जी पी ओ आणि जे रेल्वे स्टेशन आहे सी एस एम टी ते ए टू मध्ये येतं. तर तिथून आता मला बाहेर पडायचं. आणि बघा ह्या इकडून आपण परत मेट्रोला जाण्यासाठी एस्केलेटर आहे आणि इथून आपण बाहेर पडलोय. बघा इथे सी एस एम टीचं बोर्ड लावलेलं आहे, सध्या नवीन आहे म्हणून. आणि इथे माझी सत्तर रुपयाची जी तिकीट आहे ती मला इथे स्कॅन करावी लागेल. तर इथे मी स्कॅन केल्यानंतर हे असं गेट ओपन होतात आणि तिथून बाहेर पडल्यानंतर मग आपल्याला हे कंप्लीट तुम्हाला स्टेशन दाखवतो बघा. हे इथे तिकीट काउंटर आहे, इथे समोर सुद्धा तिकीट काउंटर आहे आणि इथे ऑटोमॅटिक तिकीट वेंडिंग मशीन सुद्धा लावलेले आहेत. आणि आता इथून आपण बाहेर पडलो की आपण ए टू या गेटने बाहेर पडायचं. तर जर आपल्याला रेल्वे स्टेशनला जायचं असेल तर ए टू या गेटने आपण बाहेर पडलो की डायरेक्ट रेल्वे स्टेशनला निघू आणि मग आपला प्रवास होईल पुढे. तर असा हा मेट्रो aqua line three मेट्रोचा प्रवास आपल्याला कसा वाटला हे हा व्हिडिओ आपण नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.